नमस्कार, मी गीतांजली कोळी, सामाजिक कार्यकर्ता, धुळे. आज अ, किनवट जात पडताळणी समिती, ज्या किनवट जात पडताळणी समितीमध्ये नांदेड, हिंगोली, लातूर हे कार्यक्षेत्र येतं आणि यामध्ये जवळपास अ, हजारो प्रकरणं इथं पेंडिंग आहेत. जवळजवळ आता आम्ही अ, माननीय राठोड साहेबांनी कोणते होते मागे?
नाही, तिडके साहेब आणि कटके साहेब.
हां, हा तिडके साहेब, कटके साहेब होते. त्यांच्याशी आम्ही सविस्तर चर्चा केली या संदर्भात की एवढे मोठे प्रकरण पेंडिंग आहे तिथं, तर इतके पेंडिंग प्रकरण असताना विद्यार्थी आज शिक्षणासाठी, ॲडमिशनसाठी इथं चक्रावर चक्रा मारतात, तर यांचे लवकरात लवकर प्रकरण का निकाली काढले जात नाही? तर त्यांनी आम्हाला लिस्ट दाखवली. जवळपास म्हणजे अ, अनेक प्रकरणं म्हणजे अ, रोजचे अनेक सुनावण्या, शंभर शंभर दोन दोनशे अ, इथं विद्यार्थ्यांच्या सुनावण्या सुरू आहेत आणि अतिशय स्पीडने काम सुरू आहे. आम्हाला सगळे कागदपत्र त्यांनी दाखवले, परंतु खूप लोड इथं असल्यामुळे सगळ्यात जास्त प्रकरणं किनवट प्रमाणपत्र प- पडताळणी समितीला असल्यामुळे आमच्या कामांना विलंब होत आहे आणि तात्काळ जिल्ह्यावाईज अ, समितींचं अ, कोर्टाने निर्देश दिल्याप्रमाणे स्थापना करण्यात यावी प्रत्येक जिल्ह्यात, असं साहेबांचं म्हणणं होतं. आणि नक्कीच आम्ही आमच्या परीने प्रयत्न करत आहोत आणि नक्कीच करू असं म्हणून त्यांनी आश्वासन दिलं. आज देखील अ, परभणी, लातूर, नांदेडच्या अनेक बांधवांचे अ, दोन दोन वर्षापासून पेंडिंग असलेल्या प्रकरणांची यादी आम्ही त्यांना दिली आणि त्यांनी अतिशय सकारात्मक अ, त्यांनी चर्चा करून तात्काळ ती यादीचे ते निकाल अ, प्रकरणं अ, ची दखल घेतलेली आहे. याबद्दल मी समाज बांधवांचे अभिनंदन करते आणि समाज बांधवांना विनंती करते की अ, जास्तीत जास्त को- कोपऱ्या कापऱ्यामध्ये कोणी येतं, एका कोपऱ्यामध्ये राहतं. आज मी मेसेज टाकलेला होता ग्रुपवर की सगळ्यांनी एकत्र येऊन इथं एकजूट होऊन एकसाथ आपण जे पेंडिंग प्रकरण आहे त्याची यादी देऊ. परंतु ठराविक पाच सात जण इथं जमलेले होते आणि त्यांच्या मार्फत आम्ही त्यांचे निवेदन दिले आणि त्यांनी ते स्वीकारले देखील. तर एकत्रित येऊन जर आपण या लढा अ, यशस्वी करण्यासाठी लढलो तर नक्कीच यश मिळणार आहे. आणि प्रलंबित प्रकरणं इथं फास्ट काम सुरू झालेलं आहे आता, त्याबद्दल अ, न- त्यांचं त्यांना आम्ही विनंती केली की विद्यार्थ्यांचे लवकरात लवकर प्रकरण निकाली काढावे किंवा व्हॅलिड करावे किंवा अ, निकाली काढावे. तर याबद्दल त्यांनी चांगलं उत्तर दिलेलं आहे. माझ्याबरोबर माधव भाऊ बुधवारे संभाजीनगरचे आणि आमचे अ, अ, साईनाथ मोळके हे देखील लातूर ना अ, वसरली नांदेडवरून आलेले आहेत आणि यांचे देखील मी आभार मानते. तसेच शरद मनवाड अ, देखील अ, अ, इथं आलेले होते. यांच्या मुलांचे देखील दोन वर्षापासूनचे प्रकरण होते, ते देखील साहेबांनी आता निकाली काढण्याचे आदेश दिलेले आहेत तात्काळ. अ, याबद्दल त्यांचं अ, मी आभार व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वाल्मिकी, जय राघव.